राम राम शेतकरी बंधूंनो, मी Karhale डी आर ओ हे आपलं Karhale triple nine चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, सर्वांनाच फार आतुरतेची गरज आहे की पुढील वातावरण कसं राहील व पाऊस कसा राहील, कारण जुन्या काही हवामान अभ्यासकांनी आपल्यापर्यंत संदेश पोहोचवला होता की परतीचा मान्सून हा अठरा तारखेपासून फारच जोरदार आपल्याकडे मुसळधार पडणार आहे. अठरा ते बावीस पर्यंत ही तारीख दिली होती. असा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला, कारण मला बऱ्याचशा शेतकऱ्यांची चौकशी झाली होती की साहेब की खरंच अठरा ते बावीस मध्ये आपल्याकडे पाऊस पडणार आहे का? तेव्हा शेतकरी बंधूंनो, मी निश्चिंत आणि तुम्हाला आश्वासित करू शकतो, कारण आपल्याकडे थोडासा हलका प्रमाणामध्ये आज दुपारी ढगाळ वातावरण राहील, परंतु पाऊस हा फार तुरळक प्रमाणामध्ये कुठे किंचित स्वरूपामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये पडेल. बाकी विदर्भ आणि खानदेशमध्ये मात्र पावसाचा जोर चांगला राहील. आज दुपारच्या नंतर विदर्भामध्ये अमरावती, यवतमाळ, अकोला, शेगाव, वाशिम या भागामध्ये हलकासा साधारण पाऊस पडेल, परंतु यानंतरचा जो काही पावसाचा प्रवास आहे तो प्रवास फारच ओसरणार आहे. हा पाऊस आता कमी झालेला आहे आणि याच महिन्यात नाही तर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर पूर्णतः आपल्याकडे निरभ्र आकाश आणि चांगला सूर्यप्रकाश मिळणार आहे आणि या स्वच्छ निरभ्र वातावरणामध्ये जे काही आपलं सोयाबीनचं पीक काढणीला येणार आहे ते सोयाबीनचं पीक निर्विघ्नपणे आपल्याला आपल्या शेतातून घरापर्यंत आणता येणार आहे. तेव्हा सोयाबीन कापणीमध्ये मात्र आपल्याला या पावसाची बिलकुलच काही अडचण भासणार नाही हे तुम्हाला सांगू इच्छितो. उद्याच्या पंधरा तारखेला आपल्याकडे मराठवाड्यामध्ये थोडासा हलक्याशा प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहील व दुपारच्या पा दुपारच्या नंतर केज, बारा बार्शी, पंढरपूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये हलकासा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, परंतु नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या भागामध्ये मात्र पावसाचं फारच कमी प्रमाण न गणत असल्यासारखं राहणार आहे. तेव्हा काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. तसंच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये जो काही परतीचा पाऊस जो आहे तो परतीचा पाऊस फार कमी प्रमाणामध्ये यावर्षी आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, कसलीही या खरीप सीझनमध्ये असलेलं आपलं जे काही सोयाबीनचं मोठं पीक जे होतं हे पीक निर्विघ्नपणे आपल्याला काढण्यास तयार होणार आहे. तेव्हा शेतकरी बंधूंनो, काळजी न करता हा संदेश आपल्या इतर बांधवांना आवर्जून पोहोचवा, कारण मिस मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. तेव्हा हा संदेश मी इथेच थांबवून पुढील काही बदल जर झाला तर तुमच्यापर्यंत आवर्जून मी सांगेल. तेव्हा शेतकरी बंधूंनो, चॅनल आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व इतर शेतकऱ्यांना मात्र आवर्जून शेअर करा. धन्यवाद.